मित्रांनो, माझ्या मित्राने मला एक निरोप दिलाय. त्यांनी सांगितलं, माझं नाव नको घेऊ तू, कळणार राज ठाकरेंना कळणार की हा निरोप तू कोणाच्या वतीने सांगतोयस. त्याने असं सांगितलं की जर आदित्य ठाकरे यांच्या विरुद्ध तुम्हाला निवडणूक लढवायचीच आहे वरळीमधून, तर राज ठाकरे यांनी संदीप देशपांडेचा बळी न देता, तर आदित्य ठाकरे समोर संदीप टिकणार नाही. गॅरंटी देऊ. हल्ली काय झालं ना, तो गॅरंटी शब्द बदनाम झालाय हो. मोदी की गॅरंटी इतकी फुसकी ठरली आणि ते 400 पार बजून 300 पार पण नाही झाले की तेव्हापासून गॅरंटी शब्द ऐकला की लोक खदा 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 हसायलाच लागतात. हल्ली कोणाला म्हणायची पण सोय राहिली नाही, गॅरंटी देतो गॅरंटी. मला तर परवा एका जाहिरातीमध्ये मी बघितलं की ती पूर्वी ती कुठली तरी सिमेंटची होती की याची गॅरंटी आहे, पण ती परवा मी बघितलं तर ते त्याने गॅरंटी शब्द चक्क तिथून काढला होता, कारण गॅरंटी शब्द आता बदनाम झाला. वॉशिंग मशीन बदनाम झालं महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर जर कुठला शब्द बदनाम झाला असेल तो दानव्यांचा होता ना, तर त्यानंतर जर कुठला शब्द बदनाम झाला असेल आता तर तो गॅरंटी. कुणी कोणाला म्हणाला अरे मी गॅरंटी देतो की लोक खदा खदा हसणार, म्हणणार <laughs> अरे गॅरंटी देतो, तुझा काय मोदी करायचा विचार आहे का, मोदी व्हायचा विचार आहे, असं विचार. मी गॅरंटी देतो की संदीप देशपांडे कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही परिस्थितीत, हा वाटेल ते झालं, वाटेल ते झालं, वाटेल ते झालं तरी वरळीमधून आदित्य ठाकरेच्या विरुद्ध निवडून येऊ शकत नाही. गॅरंटी नाही, चॅलेंज. मग संदीप देशपांडेचा कशाला बळी देत आहे? चांगला वक्ता आहे, संधी दिली तर नेता आहे. माझा तो शब्द कायम द्या, मनसेच्या कुठल्याही नेत्याबाबत बोलताना मला हे बोलावंच लागतं, संधी दिली तर तो नेता पण आहे, संधी दिली तर तो कर्तृत्व गाजवू शकतो, पण तो आदित्यला नाही पराभूत करू शकणार. आदित्यचं स्वतःचं असं वरळीमध्ये काम आहे. त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट अशी आहे की आता महायुतीला अनुकूल दिवस आहे, आपलं सॉरी महाआघाडीला अनुकूल दिवस आहेत, I am sorry, महाआघाडीला अनुकूल दिवस आहे. आणि आदित्य पडला तर मुंबईमध्ये एकही सीट येणार नाही हो शिवसेना उबाठा गटाची. तुम्ही लक्षात घ्या ना काही गोष्टी. आदित्य समजा पडला संदीप देशपांडे समोर, तर मग मुंबईमध्ये एक तरी सीट येईल का शिवसेनेची? सगळ्यात स्ट्रॉंग सीट कोणती आहे? बांद्रा कलानगर पण नाहीच आहे, आदित्यचीच आहे की जी येण्याबद्दल काही वादविवाद करायचं कारण नाही, चर्चाच करायचं कारण नाही. मला तर असं वाटतं की जसं अभिजित पानसेला आधी उभं केलं या पदवीधर मतदारसंघात आणि मग त्या निरंजन डावखरेला संधी देण्याकरता यांनी शब्द टाकल्यावर फडणवीसांनी आणि आशिष शेलारनी यांनी माघार घेऊन अभिजित पानसेला उकिरड्यावर फेकून दिलं.
असं नको म्हणूया आपण, आपला मित्र आहे तो, पण त्याला सांगितलं माघार घे. सगळी तयारी वाया गेली. 2 वर्ष वगैरे, वर्षभर जवळजवळ ते सगळ्या सभासद नोंदण्या करणं, ते काय सगळं काय सगळं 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 ते गटारात गेलं. काय करू शकलं नाही अभिजित पानसे. काय करणार, एकदा आदेश मानणार आहे आणि तो निष्ठावंत आहे, तो निष्ठावंत आहे. जितक्या निष्ठेने तो बाळासाहेबांबरोबर होता, झीमध्ये त्याने जितक्या निष्ठेकरता मार खाल्ला आणि ज्याच्यामुळे तो मोठा झाला. काही काही आयुष्यात योग असतात बघा. अभिजित पानसेने त्या दिवशी जर झी सिनेमा त्या झी न्यूजच्या ऑफिसमध्ये पोलिसांकडून मार खाल्ला नसता आणि हॉस्पिटलमध्ये 2 वेजी 10 दिवस राहिला नसता, ते पण गंमत आहे त्यातली की तो जो मार लागला होता तो 2 दिवसाचाच होता. 2 दिवस हॉस्पिटल हवं होतं, म्हणजे तेवढा खाल्ला होता. हा आपला मित्र आहे तो, पण तो राहिला 10 दिवस, त्यामुळे त्याची 10 दिवस बातमी होत राहिली, चर्चा होत राहिली, त्याची तब्येत गंभीर आहे, अमुक आहे, सगळी नाटकं झाली. पण त्यामुळे तो युवा सेनेचा झाला ना. आहे योग असतात कधी कधी मार खाणं पण फायदेशीर असतं. भुजबळांनी सीमा प्रश्नावर बेळगावात जाऊन वेषांतर करून आंदोलन केलं, मार खाल्ला, ते मोठे झाले. कधी कधी मार खाऊन मोठे होतात, मार देऊन पण मोठे होतात. ज्यांनी शरद पवारांना मारलं थोबाडीमध्ये एका याच्यामध्ये, त्याला तिकीट मिळालं आपकडून विधानसभेचं आणि निवडून आला तो. काय क्वालिफिकेशन? फक्त शरद पवारांचा अपमान केला, एवढं एका क्वालिफिकेशन. एका वेड्यानी ते विमान पडवलं इंदिरा गांधींच्या संदर्भामध्ये, त्याला खासदारकी मिळाली ना. आमच्या मित्राचाच मित्र आहे तो, खासदारकी. असं कधी कधी उलट पण होतं. आता पण हल्ली कुणी कुणाला मारलं की त्याचा सत्कार करतातच नेते, कुठे तिकीट पण मिळतं कधी कधी, आणि मिळेल यावेळेला ज्यांनी ज्यांनी कोणाकोणाला मारलं त्यांना तिकीट मिळणार आहेत, हे दिसतंय. Whatever it is, आपला मूळ मुद्द्याकडे येऊया की आदित्य हा इतका स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे की त्याचा पराभव नाही होणार. संदीप देशपांडेचा कशाला बळी द्यायचा? टक्कर का आदमी कौन है? टक्कर का आदमी कौन है की जो हरा सकता है, जो तेजस्वी आहे, राज ठाकरेंसारखाच मनस्वी देखील आहे. तर मनस्वी हा शब्द मी एवढ्या करता आता अमित ठाकरेला वापरायला लागलोय, याचं कारण असं की मध्ये त्यांनी एकाला तुडवला, हे दय धनाधन धनाधन थोबाडीत बिवाडीत मारल्या, हे मारल्या. अमित ऍक्च्युली असा चिरखोरे वगैरे असं त्याची कधी कीर्ती नव्हती किंवा असं त्याच्याबद्दल कोणी मला सांगितलं नव्हतं. तो थोडा हे आहे, अलूफ आहे, थोडासा काय म्हणतात त्याला, पटकन असा थोडा व्हिम्जिकल आहे वडिलांसारखा आणि थोडासा इन्स्टंटली पटकन रिॲक्ट होतो वगैरे वगैरे असं थोडं सांगितलं, पण तसं काही दिसलं नव्हतं कुठे जाहीरपणे. पण त्यांनी एकाला त्यांच्या खास निष्ठावंत कामगार नेत्याला ज्या पद्धतीने मारलं ते बघितल्यापासून माझ्या लक्षात आलं की हा माणूस जसा दिसतो तसा नाही आहे, तो खूप आक्रमक आहे. आणि राज ठाकरे यांनी जसं अनेकांना थोबाडीत दिले आहेत, आनंद दिघे आमचे तर सर्रासच द्यायचे, ते तर थोबाडीत मारलं की तो माणूस महापौर व्हायचा, थोबाडीत मारलं की खासदार व्हायचा, थोबाडीत मारलं की आमदार व्हायचा, अशी परंपराच आहे. आताही मारलं जातं शिवसेनेमध्ये, पुष्कळांना त्यांच्याच कार्यकर्त्यांना मारतात. तर अमित ठाकरे रागीट आहे असं एक नवं इम्प्रेशन आहे, पण बोलत नाही चांगला. पण तो त्याला बोलता नाही येत त्याला. मला तर आश्चर्य वाटतं, राज ठाकरे यांनी स्वतः कष्टपूर्वक बाळासाहेबांची शैली आत्मसात केली, त्यांनी एकदाही असा कसा विचार नाही केला. महाराष्ट्रामध्ये कितीतरी असे लोक आहेत की जे भाषण करायला शिकवतात तुम्हाला, उत्कृष्ट भाषण शिकवतात. असे भाषणाचे वर्ग, अहो मी आता चांगलं बोलतो खरं म्हणजे, पण मी पण माझ्या सुरुवातीच्या काळामध्ये जाणीवपूर्वक वक्ता विकसित होण्यासाठी मी हे केलेलं आहे, असे क्लासेस केलेले आहेत. मी तर जेवढी सेमिनार आणि क्लासेस केले तेवढे कुठल्या एखाद्या मराठी लेखक पत्रकारांनी केली असतील. मला कुठेही काही मी AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स विवेक मेहता याचं होतं, त्याला पण दोनदा गेलो, समजून घेऊया, नवा विषय आहे. कितीतरी अभिनय, नाट्य शिबिर, हे ते सगळं सगळीकडे गेलोय. तर त्यामुळे इव्हन ते छोट्या फिल्म तयार करण्याची वर्कशॉप त्याला पण गेलोय. पण राजसाहेबांनी कसं काय अमितला भाषणासाठी तयार नाही केलं, त्याला नाही बोलतायत, तर वक्तृत्व प्रभावी नाही, तो असा संकोचल्यासारखं दिसतो, तर केवढा चिकना, एकदम फिल्मी दिसतो. मला तर त्या ऋतिक रोशनची आठवण येते, इतका तो तेज आहे, त्याचं तल्लख व्यक्तिमत्व आहे. त्या मानाने आदित्यला व्यक्तिमत्व नाही, पण बोलतो चांगला. आता तो सुरुवातीला तोही अडखळत होता, पण आता तो तयार झाला. आता ऍक्च्युली उद्धवपेक्षा चांगलं बोलतो आदित्य. उद्धवच्या भाषणापेक्षा आदित्यचं भाषण प्रभावी असतं. पण एक टक्कर, मुकाबला, आणि ज्या मुकाबल्यामध्ये अरे भारतात इंटरनॅशनली गाजेल जर अमित ठाकरे विरुद्ध आदित्य ठाकरे मुकाबला झाला तर. आदित्यला त्याच्यामुळे जो फोकस मिळेल, कदाचित विजय पण मिळेल, कारण नवा गडी आहे, नवा सवंगडी आहे, त्याचे पत्ते अजून उघडे झालेले नाहीये, त्याचे गुणदोष लोकांच्या लक्षात. एक मारलं त्याने एका कामगारने त्याला, पलीकडे असं निगेटिव्हिटी नाही त्याच्याबद्दल काही. त्यामुळे त्याचं एकंदर व्यक्तिमत्व हे ते पाहिलं आणि त्याला जरा बोलायला शिकवलं पुढल्या 2 महिन्यामध्ये कोणीतरी एक नेमून डायरेक्ट. खूप राजसाहेबांचे किती मित्र आहेत की जे नाट्यक्षेत्रात आहेत, स्पीच थेरपीपासून सगळे, त्यांना जर तरी कामाला लावलं आणि याला एक चांगला वक्ता म्हणून डेव्हलप केला तर झुंज अटीतटीची होईल. आदित्यला पाडू शकतो, गॅरंटी नाही. हो सॉरी, गॅरंटी शब्द वापरला मी, नाही खात्री नाही, मराठीत बोलूया आपण, कारण खात्री शब्द नाही बदनाम झाला, गॅरंटी बदनाम झालाय. पण आदित्यला शह देऊ शकतो, प्रतिशह देऊ शकतो, आदित्यला पराभूत सुद्धा प्रसंगी करू शकतो, असा एकच तरुण महाराष्ट्रात आहे. एकच एकच एकच. <clears throat> तो बरोबरीच आहे, त्याच्या वयाचा आहे, तो म्हणजे अमित ठाकरे. खरं म्हणजे राज ठाकरे यांनी अशी भूमिका घ्यायला पाहिजे की जी चुरशीची लढाई असेल तिथे मी माझ्या मुलाला उभा करतो. नंतर विधान परिषदेवर घ्याल तुम्ही समजा त्याला, किंवा राज्यसभेवर पण पाठवाल एखादं, गंमत नाही. राज ठाकरेंचा मुलगा आहे तो.
उद्धव ठाकरे स्वतः विधान परिषदेवर गेले, पण त्यांनी मुलाला निवडणूक लढायला सांगितलं. हा मुद्दा विसरता कामा नये. तसंच राज ठाकरेंनी स्वतः तुम्ही जा राज्यसभेवर जा, नाही तर कुठेच जाऊ नका, तुम्ही बाळासाहेबांचा आदर्श ठेवा, नकाच जाऊ, उलट त्या चौकटीत तुम्ही बसणार पण नाही. पण अमितला तर लढवा, संदीप देशपांडेचा बळी देऊ नका. मी स्पष्ट बोलतो, संदीप देशपांडेचा बळी जाणार. संदीप देशपांडे आदित्य विरुद्ध कधीच जिंकणं शक्य नाही. अमित जिंकू शकतो का? तर होय, 50-50. आदित्य आणि तो 50-50 आहे. उद्या जर त्यांनी व्यवस्थितपणे निवडणूक मोहीम चालवली आणि मनसेवाले दिलसे तुटून पडले तर कुणी सांगावं 60-40 होऊन तो जिंकून पण येईल आणि लोकांना पण नवीन माणूस आवडेल आदित्यपेक्षा. आदित्यच्या काही चुका आहेत तिथे झालेल्या, त्या चुका आज मी सांगत नाही कारण आजची ती वेळ योग्य नाही ते सांगायला. आज मी एवढं सांगतो की राज ठाकरे यांना माझं अत्यंत प्रेमपूर्वक, आदरपूर्वक आणि मनापासून आणि एक त्यांचा काय नातेवाईक असल्यासारखं त्यांच्यावर प्रेम करणारा ज्येष्ठ मित्र म्हणून सांगणं आहे की तुम्ही खरोखरच अमितचीही परीक्षा होऊ द्या, मनसेची परीक्षा होऊ द्या, तुमचीही परीक्षा होऊ द्या आणि अमितलाच तुम्ही आदित्य विरुद्ध उभा करा. मी तुम्हाला सांगतो की अभूतपूर्व असं काहीतरी घडू शकेल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.